नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर माळी मामा, प्रयोगशील शेतकरी माळी मामा चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. बघू शकताय हे आपलं शेळीपालन आहे छोटंसं. तर मी माझं एक छोटंसं शेड दाखवतो तुम्हाला, म्हणजे शेळीपालनाचं जे निवारा आहे पावसाळ्यामध्ये ते तुम्हाला दाखवतो. आता पावसाळ्यामध्ये काय होतं बरं का नक्की, पावसाळ्यामध्ये बऱ्यापैकी शेडमध्ये किंवा कोट्यामध्ये असा चिखल होतो किंवा राडा होतो. तर आपण साध्या पद्धतीत केलं, आपल्या चौकोन हवा येते शेडमध्ये, हे आपण पक्ष्यांसाठी थोडं पाणी आणि चारा ठेवतो चिमण्यांसाठी. तर मला सांगायचं आहे की आता माझ्या जे शेडमध्ये आता शेळ्यांना सकाळचं खुराक टाकलं आहे, आता सकाळचं जवळपास सात वाजलेत. खुराकामध्ये आपण त्यांना मका, अख्खी मका आणि गहू, म्हणजे जे आपल्या शेतातले कडधान्य शिल्लक आहेत, जे मात्र्याचे आहेत ते टाकतो शक्यतो. आणि मका तर आपल्याकडं डुकरं असल्यामुळे येत नाही म्हणून आपण बाहेरून आणतो. आता बघू शकता बाहेर एकदम पाणी, पाऊस कंटिन्यू चालू आहे. आता एक पंधरा दिवस झालं कंटिन्यू पाऊस सुरू आहे, चिखल आहे बाहेर, तरी आपल्या कोट्यामध्ये म्हणजे शेडमध्ये जे आपण छोटंसं केलं आहे त्याच्यामध्ये बिलकुल वल्ल नाही आहे, कुठंच कुठंच राडा नाही. आत्ता आपण सकाळी झाडून घेतलं शेळ्या सोडायच्या अगोदर, शेळ्या आतल्या गोट्यात असतात. तर हे इतकं कोरडं का राहतं, तर खाली मुरुम टाकलेला आहे. मुरुम टाकून घेतल्यामुळं ती खाली जी त्यांनी लघवी करते ती असं मातीमध्ये लगेच सुकून जाते आणि हवा खेळती असल्यामुळं किंवा असे वारं खेळत असल्यामुळं सुकायला बी थोडं सोपं जातं, जाम बंदिस्त नाही. आता कोबा केल्याच्यानंतर खाली लवकर वाळत नाही, कारण ती लघवी जी आहे ती खाली जसे मातीच्यामध्ये जसे हे होऊन जाते, सुकून जाते, तशी कोब्यावरती सुकत नाही. मग त्याला उतार लागतो किंवा मग शेळ्या लेंड्या इकडे तिकडे पडल्या असल्या तिथंच वल्लं राहतं. मग त्याच्यापेक्षा शेळ्यांसाठी कोब्यापेक्षा मातीचंच मुरुम टाकलेलंच चांगलं राहतं. आणि मातीमध्ये डायरेक्टली गरमी थोडी व्यवस्थित राहते, त्याच्यामुळं कोबा कसं पावसाळ्यात किंवा हिवाळ्यामध्ये गार पडतो आणि मग त्यावेळेस शेळ्यांना सर्दी होणं किंवा मग ताप येणं ते शक्य जास्त राहते. त्यामुळं मग कोबाच आपला मुरुमच चांगला राहतो. आणि बघू शकता आता ही फक्त एवढा दरवाजा जे आहे ते आपण दरवाजा फक्त लोखंडाचा बनवला आहे, बाकी सगळं आपण रानातली लाकडं आणि हे जे आपलं झाड आहे रामफळीचं, त्या रामफळीच्या झाडावरतीच आपण सगळे लाकडाचं अटॅचमेंट केलं आहे. काही झाड काही त्याच्यावर आडवं ठेवले आहेत, त्या फा फांद्याचा सहाय्य म्हणजे आधार घेऊन बऱ्यापैकी लाकडं आपण बांधलेत, म्हणजे वाऱ्याने पण उडत नाही. आणि उन्हाळ्यामध्ये त्या झाडाची सावली राहते, कागदावरती कागद फाटत नाही आणि ह्यांना पण सावली राहते.
आणि बाहेरून बघू शकता तुम्ही. आता हे वरून कागद टाकला होता आपण सुरुवातीला एकदा ताडपत्रीसारखा पिवळा कागद टाकला होता ताडपत्री, तर थोडी थोडी लीक झाली म्हणून आपण यावेळेस काळा कागद टाकला वरून. आणि साईडनं आता पावसाचे दिवस आहेत आणि गार हवा सुटते, त्याच्यामुळे मग आपण नेट लावलं आहे साईडनं. आणि वरील वैरण टाकून त्याच्यावर कागद टाकलेत, जेणेकरून गरमी बी राहावा, पाणी बी येऊ नये. म्हणजे बिना खर्ची सोप्या खर्चात केलं आपण. शेळीपालन करताना असं की नाही की लयच मोठा खर्च करायचा. तर अशा पद्धतीनं आपलं शेड आहे. तर सोप्या पद्धतीने केलं आहे हे आपलं शेळीपालन. तर परत सर्वांना श्री स्वामी समर्थ.